रसिको, Tulsi Ramayan आच्या गेल्या भागात आपण पाहिलं की विश्वामित्रांच्या आज्ञेनं श्रीरामानी ते शिवधनुष्य प्रत्यंचा लावण्यासाठी ओढलं आणि ते धनुष्य मधोमध भंग पावलं. त्यामुळे सीतेला अत्यानंद झाला, जनकालाही अत्यानंद झाला. काही मूर्ख राजलोक मात्र श्रीरामांशी लढाई करून सीतेला जिंकण्याची भाषा करू लागले. इतर राजे त्यांच्याशी भांडू लागले. हे सगळं चाललेलं असताना भगवान श्री परशुराम साक्षात तिथं आले. ते त्रिलोकात कुठेतरी फिरत असताना धनुर्भंगाचा जो महाकाय आवाज झाला तो त्यांच्या कानावर गेला आणि त्यामुळे ते जनकाच्या राजसभेमध्ये आले. भगवान परशुरामांचं ते विलक्षण रूप पाहून आधी भांडणारे राजे त्या पटापट त्यांच्या पाया पडू लागले. जनक महाराजही पुढे झाले. त्यांनी परशुरामांचं स्वागत केलं. परशुरामांची आणि विश्वामित्रांचीही गाठ पडली. Ram लक्ष्मणांनीही परशुरामांना वंदन केलं. एवढ्यात मोडलेल्या शिवधनुष्याचा एक तुकडा परशुरामांच्या दृष्टीला पडला आणि बघता बघता त्यांच्या मस्तकात संताप चढला आणि ते मोठ्यांदा गरजू लागले. आणि आता पुढे परशुरामांचा हा विलक्षण संताप पाहून जनक महाराज अत्यंत भयभीत झाले. त्यांच्या तोंडून शब्दच बाहेर पडेना. कुटील वृत्तीच्या राजांना मनोमन आनंद झाला. सुर, मुनी, नाग, नागरिक, स्त्री पुरुष सर्व चिंतेत पडले. सर्वांच्याच काळजाला मोठा घोर लागून राहिला. मातुश्री सीताई भारी दुःखी झाली. तिला वाटलं सारा साधून आलेला हा योग दैवानं बिघडवून टाकला. भूपतींच्या स्वभावाविषयी तिला ऐकून ठाऊक होतं. अर्ध अर्ध निमिष तिला कल्पा एवढं वाटू लागलं. सर्व लोक भयचकित झाले आहे, जानकी बावरून गेली आहे, हे सर्व श्रीरामांनी पाहिलं. मनात कसलाही आनंद वा खेद न आणता श्रीराम परशुरामांना उद्देशून बोलू लागले. महाराज, शिवधनुष्य मोडणारा तो कुणीतरी आपलाच दास असेल. काय आज्ञा असेल ती मला सांगावी.
या उत्तरासरशी भार्गव मुनी भयंकर संतापले. म्हणाले, जो सेवाच करील तो सेवक, शत्रूसारखी कृती करील तर त्यांनी युद्धाला सज्ज व्हावं. रामा, लक्षात घे, ज्यानं शिवधनुष्य तोडलं असेल तो सहस्त्रार्जुनासारखाच माझा शत्रू. त्यानं त्वरित या समाजातून बाहेर यावं, नाहीतर नाहीतर या सर्वच राजांना मी ठार मारून टाकीन. मुनिवर्यांचं हे बोलणं ऐकून लक्ष्मण हसला आणि परशुरामांचा अवमान होईल असंच काही तो बोलू लागला. तो म्हणाला, अहो लहानपणी अशी कितीतरी धनुष्य आम्ही मोडली आहेत, कुणीच मुली आमच्यात कधी संतापले नाहीत. मग या धनुष्याविषयी आपल्याला एवढा आप्तभाव का? हे ऐकून भृगुकुलकेतू परशुराम आणखी संतप्त झाले. ते कडाडले, अरे राजाच्या लेका, कालाच्या अंकिता आहेस तू, म्हणून असं बोलतोयस. अरे हे धनुष्य साऱ्या धनुष्यांसारखं नाही, हे त्रिपुरारी शंकराचं धनुष्य आहे, साऱ्या जगाला विदित आहे. लक्ष्मण पुन्हा हसला आणि म्हणाला, अहो भूदेव, सारी धनुष्य सारखीच, एवढंच आम्हाला ठाऊक आहे. जीर्ण धनुष्य तुटलं त्यात हानी लाभतो काय? श्रीरामानी त्याकडे पाहिलं आणि त्यांनी हात लावताच ते वापडं भंगून गेलं. त्यात रामाचा काय दोष आहे? आपण अकारण संतापलात मुनिवर्य. आपल्या परशुकडे एक दृष्टिक्षेप टाकून परशुराम गरजले, अरे शठा, माझ्या स्वभावाविषयी ऐकलेलं नाहीस का कधी? अरे लहान पोर म्हणून तुला ठार मारलं नाही. मला काय एखादा मठ्ठ जोगडा समजतोस की काय तू? अरे मी बाल ब्रह्मचारी, अत्यंत क्रोधी, क्षत्रिय कुळाचा शत्रू, साऱ्या विश्वाला ठाऊक आहे. माझ्या बाहुबलावर मी सारी भूमी भूपविहीन करून टाकली. अनेकदा ती भूदेवांना दान केली. राजपुत्रा, पाहिलीस माझी कुऱ्हाड? अरे सहस्त्रार्जुनाचे सहस्त्र हात छेदून टाकले तिनं. आपल्या माता पितरांना शोकात टाकशील मुला. गर्भातल्या अर्भकांचंही निर्दालन करणारा हा माझा परशु फार भयंकर आहे. लक्ष्मण आणखी हसला आणि मृदू स्वराने पुन्हा म्हणाला, अहो मुनीश्वर, आपण स्वतःला वीर समजता आणि पुन्हा पुन्हा परशु दाखवताय. अहो नुसत्या फुंकरीनं पर्वत उडवून नेण्याचं वेतही वाटतं. बोट उचललं की भिवून मरेल, इतका दुबळा कोणी नाहीये बरं का इथे. आपला परशु पाहून क्षत्रियांच्या बाण्याप्रमाणे थोडं अभिमानाचं बोलणं बोललो मी. आपण भार्गव आहात हे मी ओळखलंय. आपलं यज्ञोपवीत माझ्या दृष्टीतून सुटेल कसे?
पण काही बोला, राग आवरून मला ते ऐकलं पाहिजे. देव, भूदेव, संत आणि गाय यांच्या विषयात शौर्य दाखवायचं नाही अशी आमची कुलपरंपरा आहे. त्यांना मारलं तर पाप, त्यांच्याकडून हरलो तर अपकीर्ती. आपण आम्हाला मारू धावला तरी आम्ही आपले पायच धरू. आपल्या शब्दातच कोटी वज्रांचं सामर्थ्य आहे. आपण हा धनुष्यबाणांचा आणि परशूचा प्रपंच करताच कशाला? ही शस्त्र पाहिल्यामुळेच मी बोलू नये ते बोललो. क्षमा करावी महामुने, आपण धैर्यशाली आहात, क्षमा करावी. हे ऐकूनही परशुरामाचा राग निवाला नाही. संतप्त स्वरात ते गंभीरपणाने म्हणाले, कौशिका, अरे काय मूर्ख आहे हा मुलगा. हा कुटील आहे, कालाच्या अधीन गेलेला आहे, हा कुलघातक आहे. सूर्यवंशाच्या पूर्ण चंद्रावर हा एक कलंक आहे. हा उच्छृंखल, निरंकुश, अज्ञान, अमर्याद आहे. अरे एका क्षणात हा काळामुखीचा घास होऊन जाईल रे. मला दोष द्याला पण नंतर. याचे प्राण वाचावेत असं वाटत असलं तर अजून याला जवळ बोलावून घ्या. माझा प्रताप, सामर्थ्य आणि संताप यांची त्याला कल्पना द्या. लक्ष्मणाने अगदी त्वरित उत्तर दिलं, अहो मुनिवर्य, आपण स्वतः या ठिकाणी उपस्थित असताना आपली कीर्ती अन्य कुणी वर्णन करून सांगण्याची आवश्यकताच काय? आपलं कर्तृत्व आपण आपल्याच मुखाने अनेक वार सांगितलं. आपली तृप्ती झाली नसेल तर आणखी सांगा. राग गिळू नका, दुस्सह दुःख सोसत राहू नका. आपण वीरव्रती आहात, धैर्यशाली आहात, आपण अक्षोभ असलं पाहिजे. असं शिव्याशाप देणं आपल्यासारख्यांना शोभत नाही. अहो शूर असतात ना ते रणांगणावर पराक्रम गाजवतात, आपल्या तोंडाने तो सांगत सुटत नाहीत. शत्रू समोर उभा असताना आत्मप्रौढी सांगतात ते भीरू भेकड. माझ्यासाठी पुन्हा पुन्हा बोलावणे करून आपणच आपला काळ जवळ आणला आहात. लक्ष्मणाचं हे कठोर भाषण ऐकल्यावर मात्र परशुरामांच्यानं राहवलं नाही. त्याने आपला भयंकर परशु शेवटचा आणि उंच करून ते गरजले, लोक हो, आता मला कोणी दोष द्यायचा नाही. कटू बोलणारं हे पोर मरण्याच्याच योग्यतेचं आहे. मूल म्हणून मी याला फार वाचवलं, पण आता हे मरणारच हे निश्चित. त्यावर विश्वामित्र म्हणाले, क्षमा करा, अपराधाची क्षमा करा. बालांचे अपराध साधूजनांनी लक्षात घ्यायचे नसतात. कौशिका, हातीही कराल कुऱ्हाड, मी असा निष्ठुर संतप्त, समोर हा अपराधी पोर, गुरुद्रोही. कौशिका, केवळ तुझ्यासाठी याला ठार न करता सोडून देतो, नाहीपेक्षा या कठोर कुऱ्हाडीनं याला कधीच तोडला असता. आणि सहजपणे गुरुदैवतेचा उतराही झालो. विश्वामित्र मनातल्या मनात हसले आणि स्वतःशी म्हणाले, मुनींना हे नेहमीच क्षेत्र वाटतंय. अरे हे अस्सल पोलादी शस्त्र आहे, साखरेचं बनवलेलं नाहीये. अज्ञान मुनींच्या अजूनही ध्यानी येत नाही. एवढ्यात लक्ष्मण परशुरामांना उद्देशून बोलला, मुनिवर्य, अहो आपलं चारित्र्य कुणाला अवगत नाही. अवघ्या विश्वाला ते ज्ञात आहे. माता पितरांचं ऋण आपण उत्तम रीतीनं फेडलं. आता राहिलं ते केवळ गुरुचं ऋण. त्याचीच चिंता पडली आपल्याला. ते ऋण जणू आपण आम्हालाच जामीन ठेवून काढलेत. दिवस पुष्कळ झाले, व्याजाचा भारही वाढला असेल. कोण आपला धनको आहे त्याला त्वरित बोलवा, त्वरित परत करून टाकतो. थैली उडून बसलोय. पुन्हा कडवं भाषण. परशुरामांनी पुन्हा कराड शेवटली, पुन्हा प्रहारासाठी उंचावली. त्यासरशी साऱ्या सभेतून अरे रे अरे रे असे उद्गार बाहेर पडले. लक्ष्मण म्हणाला, अहो भृगुश्रेष्ठ, पुन्हा पुन्हा मला परशु दाखवताय कशाला? आपण ब्राह्मणात म्हणून वाचलात नृपद्रोही. रणांगणात आपला समाचार घेईल असा कोणीसुद्धा आजवर आपल्याला भेटलाच नाहीये. द्विजदेवा, घरातल्या घरातच आपला पराक्रम वाढलेला दिसतोय. अनुचित, अनुचित. सभागृहातून शब्द निनादले. श्री रघुनाथांनी संकेत केला आणि लक्ष्मणाला परावृत्त केलं. लक्ष्मणाच्या बोलण्याच्या आहुतींनी भृगुवरांचा कोपाग्नी भडकलाय हे जाणून रघुकुल सूर्य श्रीराम पाहण्यासारखी शीतल असं वाक्य बोलू लागलं. नाथ, या मुलावर दया करा, त्याला क्षमा करा. तो अगदी शुद्ध आहे. अहो खरोखरीच ते दूध पितं बाळ आहे. प्रभूंच्या प्रभावाची त्याला जाणीव असती तर त्यानं अशी बरोबरी केली असती का? लहान बाळानं काही अगोचरपणा केला तर गुरु, आई बाप यांना मनात आनंदच होतो की नाही? त्याला बालक समजा, सेवक समजा आणि त्याच्यावर कृपा करा. आपण शीलवान, धैर्यवान, ज्ञानी मुनीवर आहात. श्रीरामांचं बोलणं ऐकून भृगुपती थोडेसे थंड होत आहेत. तोच लक्ष्मण पुन्हा हसला. त्या हसण्यानं परशुराम पुन्हा नखशिखांत भडकले आणि म्हणाले, अरे रामा, तुझा हा भाऊ अत्यंत पापी आहे. शरीरानं गोरा पण मनानं काळा कुट्ट. अरे हे दूध पितं बाळ नाहीये, हा कालकूटमुखी करंट आहे. हा स्वभाव त्यात वाकडा आहे. तुला भाऊ शोभत नाही. क्षुद्र आहे. मृत्यूसारखा सर्व शक्तिमान मी मला मोजत नाही. यावर हसून लक्ष्मण म्हणाला, अहो मुनी महाराज, क्रोध हे सर्व पापांचं मूळ आहे. त्याच्या अधीन झाल्यानं लोक अनुचित कर्म करतात.
अवघ्या विश्वाच्या विरुद्ध वर्तन करतात. मुनिवर्य, अहो मी आपला दासानुदास आहे, राग सोडून द्या, दया करा. मोडलेला मनुष्य आता काही पुन्हा जोडलं जाणार नाही, पण खाली तरी बसा. पायांना रग लागली असेल, हे धनुष्य आपलं फारच आवडतं असेल तर गुणी कारागीर आणून पुन्हा सांधून देऊ. लक्ष्मणाच्या या बोलण्याची जनक महाराजांना देखील भीती वाटली. ते म्हणाले, अहो गप्प बसा, असं अनुचित बोलणं बरं नाही. नागरिक स्त्री पुरुष भीतीनं थरथर कापू लागले. ते आपापसात कुजबुजू लागले. अरे धाकटा कुमार अगदीच खोटा हो, वात्रट. लक्ष्मणाचं ते निर्भय बोलणं ऐकून भृगुपतींच्या संताप सीमेला पोचला. शक्तिक्षय होत असल्याचं त्यांचं त्यांना जाणवू लागलं. उपकारकर्त्याच्या भूमिकेवरून ते श्रीरामांना म्हणाले, रामा, तुझा धाकटा भाऊ म्हणून मी याला वाचवतो. हा मनाने इतका काळा, अरे शरीर गोरा असून लाभ काय? या सोन्याच्या कलशात विष तरी कसं काय भरलं गेलंय? परशुरामाच्या या बोलण्यानं लक्ष्मणाला आणखी हसू आलं. रामांनी त्याच्याकडं पाहून डोळे मोठे केले, त्याला दटावलं. लक्ष्मण थोडासा वरमला. वाकडं तिकडं बोलायचं सोडून तो गुरूंजवळ जाऊन उभा राहिला. श्रीरामाने हात जोडले. अत्यंत विनीत आणि मृदू आणि शीतल वाणीनं ते भृगुपतींना म्हणाले, महाराज, आपण स्वभावतः ज्ञानी आहात. त्या मुलाचं बडबडणं कशाला ध्यानी घेता? गांधील माशा आणि मुलं यांचा स्वभाव एकच असतो. संतजन त्यांना कधी डिवचत नाहीत. बरं, आपलं काही कार्य त्याच्यामुळे बिघडलंय असंही नाहीये. आपला खरा अपराधी जर कोणी असेल तर तो मी आहे. मला आपला दास समजून कृपावंत व्हा. फार क्रोध आला असेल तर मला ठार मारा, माझ्या मुसक्या बांधा. आपला राग निवावा यासाठी मी काय करू ते त्वरित सांगा. परशुराम ओरडले, रामा, अरे राग शमील कसा? तो तुझा धाकटा भाऊ असूनही कसा वक्रदृष्टीनं पाहतोय बघ. अरे त्याचा कंठ कुऱ्हाडीनं नाही चिरला तर मी संतापून मिळवलं काय? परशुरामाची कुऱ्हाड आली असं ऐकलं, क्षत्रियांच्या राण्या गर्भगळीत होतात रामा. माझ्याशी शत्रुत्व करणारा हा राजपुत्र जिवंत असेल आम्ही पाहू. हा परशु माझ्या हातात असा असताना संतापानं छातीचा दाह होतोय माझ्या. हात मात्र धजत नाही. अरे सहस्त्रावधी राजांना कंठस्नान घालणारी ही कुऱ्हाड कुंठित का होतीये? खायच्या भाई झालंय. विजेनं माझा स्वभावच पालटवलाय. माझ्या हृदयात कृपा का, कशासाठी?
या दयेनं मला असह्य दुःख सहन करायला लावले. सौमित्र पुन्हा मनःपूर्वक हसला. मस्तक नम्र करून तो म्हणाला, कृपेनं वायुरूप घेतलंय, आपण त्याला अनुकूलतेची मूर्ती वाटत आहात. अहो, फुले फुलं झरावीत तसे आपल्या मुखातनं शब्द झरतायत. आपली कृपा देखील आपल्या अंगाचा भडकाच उडवत असतील तर हा क्रोध होऊनच ब्रह्मदेवानं आपल्या शरीराचं रक्षण केलं पाहिजे. जनका, परशुराम गरजू लागले, हे हट्टी पोर्ट आपल्या वागण्यानं यमपुरीतलं घर गाठू पाहतंय. दिसायला छोट पण हे राजाचं पोर्ट करणीनं खोटं आहे. लवकरात लवकर त्याला माझ्या डोळ्यासमोर दूर कर. लक्ष्मण मोठ्यांदा हसला आणि हळूच म्हणाला, अहो डोळे मिटून घेतले म्हणजे कोणीच येत नाही.